तुमच्या गावच्या तुमच्याच बातम्या पहा फक्त BK9 न्यूजवर. लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. BK9 news.
नमस्कार मित्रांनो, आज आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत एक अशी प्रेरणादायी बातमी जी पाहून तुमचा अभिमानाने ऊर भरून येईल. सावित्रीबाई फुले यांच्या कार्याला सलाम करणारी अवघ्या सहावीमध्ये शिकणारी एक चिमुकली मुलगी आज शिक्षण क्षेत्रात इतिहास घडवते आहे. थोर समाजसेविका, पहिली स्त्री शिक्षिका सावित्रीबाई फुले यांच्या कार्याला 128 वर्ष पूर्ण झाल्यानंतर नांदगाव तालुका, जिल्हा नाशिक येथील इयत्ता सहावीमध्ये शिकणारी कुमारी आराध्या अर्चना धवलचंद्र आढाव हिने शिक्षण क्षेत्रात एक नवा अध्याय लिहिला आहे. आराध्याने तयार केलेल्या एका अनोख्या पुस्तकाच्या माध्यमातून ती विद्यार्थ्यांना मातृभाषेतून इंग्रजीकडे नेत एकूण तीन भारतीय भाषा आणि तीन विदेशी भाषा शिकवण्याचा प्रयत्न करत आहे. यामध्ये मराठी, संस्कृत, हिंदी आणि इंग्रजी, जर्मन, जपानी या सहा भाषा समाविष्ट आहेत. विशेष म्हणजे इंग्रजी भाषा ही व्याकरणासह हजारो वाक्यांच्या माध्यमातून आठ प्रकारे शिकवली जाते. मातृभाषेतून सोप्या आणि सरळ पद्धतीने शिकवण्याची आराध्याची ही पद्धत मराठी आणि इंग्रजी माध्यमांच्या शिक्षकांसाठी एक पर्वणीच ठरत आहे. शिक्षकांनी या पद्धतीचा अवलंब करून प्रत्येक विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास घडवावा असा संदेश आराध्याच्या या उपक्रमातून दिला जात आहे. यावेळी आराध्याने BK9 मराठीसोबत बोलताना सांगितले की, सावित्रीबाई फुले यांनी त्या कठीण काळात समाजाचा त्रास सहन करून शिक्षणाचे कार्य केले. त्या कार्याला खारीचा वाटा म्हणून हे छोटेसे प्रयत्नरूपी कार्य मी त्यांना समर्पित करत आहे. अवघ्या सहावीमध्ये शिकणारी आराध्या आज जगातील सर्वात कमी वयाची भारतीय आणि विदेशी अशा सहा भाषा शिकवणारी मुलगी असू शकते. सावित्रीबाईंच्या विचारांना पुढे नेणारी ही चिमुकली आज लाखो विद्यार्थ्यांसाठी प्रेरणास्थान ठरत आहे. खरंच जय ज्योती जय सावित्री या घोषणेला सार्थ ठरवणारी ही आराध्या आज नव्या पिढीची दीपस्तंभ ठरत आहे.
नमस्कार मित्रांनो, मी आराध्या अर्चना धवलचंद्र आढाव आपल्याला मातृभाषेतून इंग्रजीकडे ह्या पुस्तकाच्या माध्यमातून इंग्रजी व इतर पाच भाषा शिकवणार आहे. इंग्रजी व्याकरणासह आठ प्रकारे आणि एका तासात 2400 ओळी वाचायला, बोलायला व लिहायला शिकवणार आहे, तेही इतर पाच भाषांसोबत. जर तुम्ही तयार आहात तर आपल्या मातापितास नमस्कार करा. मित्रांनो, मातृभाषेतून इंग्रजीकडे हे पुस्तक भारतीय व विदेशी अशा 16 भाषेत आहे. त्यामुळे त्याचा समावेश OMG World Book of Records आणि संस्कृती मंत्रालय, भारत सरकार यांनी महाराष्ट्र रत्न ह्या पुरस्काराने गौरवलेले आहे. मित्रांनो, तर आपण आज व्याकरणापासून सुरुवात करूया. आज आपण टू बीचे प्रकार बघणार आहोत. तर टू बी म्हणजे इंग्रजीत प्रेझेंट टेन्स, मराठीत वर्तमान काळ, संस्कृत व हिंदीमध्येही वर्तमान काळ, जर्मनमध्ये जाईम प्रोजेस्ट आणि जॅपनीज भाषेमध्ये डिओर कोट्टो जयंजाई काटाची असं म्हणतात. तर आपण ह्या प्रकारचे हजारो वाक्य बघणार आहोत. काय हजारो वाक्य? होय होय, हजारो वाक्य. ह्या प्रकारामध्ये एम, is, R चा उपयोग होतो, तो आपण पुढे बघूया. तर आपलं पहिलं वाक्य आहे I am ready. तर आपण I am रेडीला चार प्रकारे लिहिणार आहोत. I am ready capital, I am ready small लिपी, I am ready cursive आणि I apostrophe M ready contraction. तर I am रेडीला मराठीत काय बोलतात? मी तयार आहे. I am रेडीला संस्कृतमध्ये काय बोलतात? अहम सज्ज अस्ति. I am रेडीला हिंदीत काय बोलतात? मैं तयार हूँ. तर I am रेडीला जर्मनमध्ये काय बोलतात? Ich bin bereit. I am रेडीला जॅपनीजमध्ये काय बोलतात? वाताशी वा जुनबिगा देखिते इमासू. तर आपलं पुढचं वाक्य आहे he is ready. He is रेडीला पण आपण चार प्रकारे लिहिणार आहोत. He is ready capital, he is ready small लिपी, he is ready cursive आणि he apostrophe S ready contraction. तर he is रेडीला मराठीत काय बोलतात? तो तयार आहे. He is रेडीला संस्कृतमध्ये काय बोलतात? सह सज्ज अस्ति. He is रेडीला हिंदीत काय बोलतात? वह तयार है. He is रेडीला जर्मनमध्ये काय बोलतात? Er ist bereit. He is रेडीला जॅपनीजमध्ये काय बोलतात? करेवा जुनबिगा देखिते इमासू. तर आपलं तिसरं वाक्य आहे she is ready. She is रेडीला पण आपण चार प्रकारे लिहिणार आहोत. She is ready capital, she is ready small लिपी, she is ready cursive, she apostrophe S ready contraction. तर शी इज रेडीला मराठीत काय बोलतात? ती तयार आहे. शी इज रेडीला संस्कृतमध्ये काय बोलतात? सा सज्ज अस्ति. शी इज रेडीला हिंदीत काय बोलतात? वह तयार है. शी इज रेडीला जर्मनमध्ये काय बोलतात? Sie ist bereit. She is रेडीला जॅपनीजमध्ये काय बोलतात? कनुजोवा जुनबिगा देखिते इमासू. तर आपलं चौथं वाक्य आहे you are ready. You are रेडीला पण आपण चार प्रकारे लिहिणार आहोत. You are ready capital, you are ready small लिपी, you are ready cursive, U apostrophe R E ready contraction. तर you R रेडीला मराठीत काय बोलतात? तू तयार आहे. You R रेडीला संस्कृतमध्ये काय बोलतात? ते सज्ज संती. You R रेडीला हिंदीत काय बोलतात? आप तयार है. You R रेडीला जर्मनमध्ये काय बोलतात? Du bist bereit. You R रेडीला जॅपनीजमध्ये काय बोलतात? अनंतवा ができています. तर आपलं पाचवं वाक्य आहे We are ready. We are रेडीला पण आपण चार प्रकारे लिहिणार आहोत. We are ready capital, we are ready small लिपी, we are ready cursive आणि V apostrophe R E ready contraction. तर वी आर रेडीला मराठीत काय बोलतात? आम्ही तयार आहोत. वी आर रेडीला संस्कृतमध्ये काय बोलतात? वह सज्ज सम. वी आर रेडीला हिंदीमध्ये काय बोलतात? हम तयार है. वी आर रेडीला जर्मनमध्ये काय बोलतात? Wir sind bereit. We are रेडीला जॅपनीजमध्ये काय बोलतात? 私たちは準備ができています. तर आपलं सहावं आणि शेवटचं वाक्य आहे They are ready. They are रेडीला पण आपण चार प्रकारे लिहिणार आहोत. They are ready capital, they are ready small लिपी, they are ready cursive आणि they apostrophe R E ready contraction. तर they are रेडीला मराठीत काय बोलतात? ते तयार आहे. They are रेडीला संस्कृतमध्ये काय बोलतात? ते सज्ज संती. They are रेडीला हिंदीत काय बोलतात? वे तयार है. They are रेडीला जर्मनमध्ये काय बोलतात? Sie sind bereit. They are रेडीला जॅपनीजमध्ये काय बोलतात? 彼は準備ができています. तर I am ready फक्त एखाद्या माणसाला यूज होतो आणि ही फक्त मुलांना यूज होतो, शी फक्त मुलींना यूज होतो आणि you are ready, we are ready आणि they are ready एकापेक्षा जास्त जणांना यूज होतो. तर तुम्हाला एक मोठा प्रश्न पडला असेल की याचे हजारो वाक्य कसे तयार होतात? तर I am ready, he is ready, she is ready, you are ready, we are ready, they are ready हे आपले सहा वाक्य झाले. तर यांच्यातला जर आपण रेडी काढून अबसेंट टाकला तर आपले नवे वाक्य तयार होतात. I am absent, he is absent, she is absent, you are absent, we are absent, they are absent. आणि जर अबसेंट काढून प्रेझेंट टाकला तर I am present, he is present, she is present, you are present, we are present, they are present. तर आम्ही असे तुम्हाला 100 शब्द दिलेले आहेत. जर तुम्ही हे 100 शब्द आपल्या सहा वाक्यात टाकले तर तुमचे 600 वाक्य तयार होतात. तर मग जर तुम्हाला इंग्रजी आणि इतर भाषा शिकायच्या असतील तर आमचं हे पुस्तक खरेदी करा.
आपल्याला ही बातमी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच प्रेरणादायी बातम्यांसाठी आमचा चॅनल सबस्क्राईब करा. BK9 मराठीसाठी बाबासाहेब कदम, नांदगाव.